मग कधी
हो,
माझी लाईन काढायची लांब मला तर घटती.
नाही तर घडलीच नसती. हा, इथं आपण टाकले खत या शेतात. हे जे आपण शेत पाहतोय हे मेथी घास ज्याच्या शे- शेतात होता ना, तर ते शेत आहे हौदावालं. तर याच्यात मी काल शेणखत आणलं होतं टाकायला. एक गाडी आणली, गाडी इतकी फसत होती ना ह्याच्यात की बैलांना ओढणाच झाली. बळच बळच दोन गाड्या टाकल्या, मग नंतर नकोच म्हणलं. त्याच्यामुळं इथं शेणखत टाकायचं मग बस केलं. फक्त इथं दोन बैलगाड्या टाकल्या, मग मोसंबी शेतात टाकायला चालू केलं. आणि शेत आपण नांगरलंय ना, जे इथे जे मोसंबी होत्या तर त्या वाळून गेल्या होत्या, त्याच्यामुळे शेत मग नांगरून टाकलं. हे फक्त दोन चार झाडं ओलेत, त्याच्यात इथे एक झाड आहे आणि समोर दुसरं झाड आहे. तिथं बाकी झाडं तसे वाळून गेले, दोन चार हिरवेत. आपण हे शेत नांगरून घेतलंय. इकडं आपलं रोप आहे. मी मागच्या व्हिडिओत पाणी घालत होतो ना रोपाला, तर ते हे रोप आता मोठं झालंय. आणि ह्याच्यात लाईनी गवत वगैरे काढले बारकालं, फक्त त्या कोपऱ्यात खुरपायचं राहिलंय. तिकडं मोठ्या पानाचे गवत दिसत नाही एक दोन, तर तिथं <clears throat> खुरपायचं राहिले. इकडं खुरपले आहे. असं पेरल्यासारखं लाईनी टाकलं होतं गवत. काय काढते त्याच्यातलं गवत आता सध्याला.
अरे तुमचं घेतलं ना, आता तेव्हाच उठत राव तुमचं घेतलं.
हो, म्हणूनच खुरपा आणलं घरातून जाऊन, म्हणजे उली उली असं हलवलं का नाही.
हम्म. आपल्या तळ्याकडचा बोर चालू करायचा आहे.
तुम्ही नळी धरा बरं, त्यांच्याला व्हिडिओ करायचा आहे.
आता आम्ही पाणी देतो रोपांना, तर रोपांना आपण असं पाणी देतो. जास्त पाणी टाकलं ना म्हणजे मोठाले थेंब पडले ना तर मुळे उघड्या पडतात. त्याच्यामुळे असं आपण तुषारने पाणी देतो.
खाली
फवारा मारला ना हळूच पाणी पडतं पानावर, झाड मोडत वगैरे नाही.
आपले जनावरं तर आलेत कोट्यात, सगळे व्यवस्थित बांधून झालेत, सगळ्यांना व्यवस्थित बासले बांधले. आता खत भरायला चालू करायचंय. तर सुरुवातीला मी एकटा चालू आहे. तर इकडं खत ढिल्लं करून ठेवलं आहे अगोदर. तर पाट्या खोरे वगैरे इथंच आहेत. तर मी आता खत भरायला चालू करतो. मग तोपर्यंत आई पप्पा भैया येतीलच मागून, पण तोपर्यंत मी करतो चालू भरायला. आपल्या मोकड एवढे मोठे वीस एक जनावर, किती मोठा उकंडा आहे. आज सहावा दिवस चालू आहे, पाचवा दिवस चालू आहे उकंडा उचलायचा. बैलगाडी भरून घेऊन आले मोसंबीच्या शेतात. तर मोसंबी शेतात नेपेरच्या साईडने टाकतोय. तर काल व्हिडिओ बनवला होता, तर काल पलीकडच्या लाईनने टाकलंय, तिकडच्या लाईनने. आता ही दोन नंबरची लाईन चालू केली आहे टाकायला. मग असं जिथवर शेणखत पुरेल तिथवर टाकायचं. आप-, एका शेताला तर टाकले, मग आता दुसऱ्याला जिथवर पुरेल तिथवर टाकायचं. चला आता मी ही शेणखत खाली करून घेतो. इथं पण मी तेवढ्यालेच डुगुरे टाकतोय, मागच्या शेतात जेवढ्याला टाकले तेवढ्यालेच डुगुरे. चला घेतो टाकून. आता गाडी इथं लावली, असं भरायचं चालू आहे खत. आणि अर्धा उकंडा तर झालाय, अर्ध्यापेक्षा जास्त झालाय, थोडासा राहिला म्हणजे तीस टक्के राहिला असेल. दिसतो तेवढं, पण खाली पण आहे ना खड्डा, एवढा भरायचा राहिलाय, एवढा भरलाय इकडचा. आणि बैल तर सावलीतच आहेत, आपला पूर्ण उकंडा होईपर्यंत सावलीतच राहतात. म्हणजे चांगली जागा निवडली त्यांना. आधी दोन बैलगाड्या उलट केलं होतं, जिथं बैल आहेत तिकडं बैलगाडी होती आणि जिथं बैलगाडी ना तिथं उन्हात बैल होते. पण सकाळ सकाळ चालू केलं तर ऊन नव्हतं. मग ऊन पडल्यावर बैलगाडी इल-, उलटी उभा केली, बैलांना सावलीत आणि बैलगाडी उन्हात. म्हणजे बैल अर्धा वेळ तरी सावलीत राहतात भरेपर्यंत, मग खाली करायला तर उन्हात आहेच. पण इकडं शेणखत भरताना पण कमी ऊन लागतं, वर झाड आहे ना लिंबाचं. गाडी एवढी भरली फुल, साठच्या वर भरली. बैल कसे दम्मा आणि चालतायत. पहिल्या दिवशी लय फास्ट चालत होते. चल एवढं या शेतात शेणखत टाकताना बैल लय फास्ट चालायचे, सारखे चल. पण आता दम्मान चालतं, कारण की आता थकलेत ना आणि ह्या ढेकळात चलून वगैरे. आणि ही शेणखत आहे ना, हे ओलं आहे, लय जड आहे. एवढीच गाडी हजार किलोच्या पुढं असेल. एवढं एवढं जी साठ्या शेण आहे ना, तेच हजार किलोच्या पुढे शेण असेल, कारण ओलं शेण आहे ना, त्याच्यामुळे लय जड आहे. त्याच्यामुळे बैल एवढे दमाने चालतायत. आणि आता चार पाच दिवस झालं कंटिन्यू चालू आहेत ना. चल सरजे, इथं टाकतो मोसंबी शेतात खत.
आता दुपार करण्यासाठी बैलगाडी सोडली. बैलांना पण आता पाणी पाजाय पाणी पाजायचे, खायला टाकायचे, बैल खाऊन आराम करतील. मग आता साडेचार वाजता परत बैलगाडी धरायची. आता टाइम झाला अडीच वाजलेत, उशीर झाला, दोन वाजता सोडायला पाहिजे होते. आता आणले पाण्यावर. तर आपलं पाणी तर बघा किती कमी येते, थोडं थोडं पाणी कमी येते ना, त्याच्यामुळे आपण हौद धुत नाहीत. हौद घाण झाला आपला. पण एवढंच पाणी हे जर ह्याच्यात हौद धुतलं तर परत भरायचंच नाही पा हौद. बैल कामाला चाललेत ना, सकाळी पण फुल पाणी पिले होते आणि आता पण फुल पाणी पितात आणि खातात पण पोटभर. आपण त्यांना खुराक ठेवतोत ना, पण खुराक सगळं जिरूनच जाते त्यांचं कामाने. पण काम पण आता किती आपण फुल काम घेतात ना, सकाळून परत दुपारी थोडीशी सुट्टी, परत दुपारून काम. तर पाच वाजलेच, अडीच वाजता सुट्टी केली होती, तर आता पाच वाजता परत बैलगाडी झोपली. खेप भरून झाली होती, साडेचारला लागलो होतो, तर पाच वाजले तर आता शेतापाशी खेप यायला. मोठा पाऊस आला होता ना, हरण्या काकडला होता, तर त्यावेळेस हे, हा लिंब खाली पडला, लिंबाचा फाटा खाली पडला, वर काहीच राहिलं नाही. तर हा पण आता एक दिवशी मशीन जोडून कट करायचा आहे. आणि आता आलो इकडं खत टाकायला दुपारून. फक्त ही समोरची एक लाईन राहिली आणि लेफ्ट साईडची एक लाईन राहिली, तर एवढ्या पुरतं खत पुरेल. आबाळ आले, तर टाइम झाला सहा वाजून पंधरा मिनिटं झाले, सव्वा सहा, आणि आबाळ किती आबाळ आले, पण पाऊस येणार नाही. हे बघा इकडं किती आबाळ आले, आपल्या डोक्यावर किती मोठा आबाळ आहे. एक आपल्या काटोनाकडं पण आबाळ आहे, इकडं तळ्याकडच्या शेताकडे पण आबाळ आहे. आता आपले जनावर पण सोडलेत पप्पानी चरायला, पण त्यांना काय चरायला काय एवढं हिरवं नाही ना, त्याच्यामुळे मन लागणार त्यांचं. यायला लागले गाडी मागच इकडं. हो आता पाऊस सुरू झाला, आले जनावर इकडं. शुभश्री खुराका जाईन, ती खुराका जाईन, चालले ते. चल गंगा जाग्याचं पळ, गंगा बी आली इकडं. हा आता पाऊस चालू झाला थोडा थोडा, आबाळ तर लय आलेलं आहे, पण थोडा थोडा पाऊस येतोय. आपले बैल तर आहेत शेड मध्येच आहेत उभा, आणि बाकीचे जनावर पण आलेत सगळे. इकडं खिलरी मायडी आलेत. खिलरी चल. आता पावसाचा जोर वाढला, जास्त यायला लागला पाऊस. इकडं आबाळ पण लय आलेलं आहे.
चांगलं आहे.
तेवढा उघडा राहिला बी तरी काय टेन्शन नाही मला.
हरण्या भिजलं पण त्याने मला लक्ष केलं तर हरण्याचं.
हा हा
म्हणलं कुठे एवढा पाऊस येतोय.
म्हणलं तर हा तुझ्या खाल्ला तर बाकी नाही काय जी भरायचं म्हणजे विसरलं. तुला म्हणलं तुझ्या ते लावून घे सगळं.
हम्म, आता थांबत नाही.
मला ते घेण्यातच नाही बाबा, लय चांगलं राहत. का बाजरी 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 खाल जमा. हा.
आता वारं सुटले, पाऊस उघडलाय. आता खत टाकायचं तर कॅन्सल झालंय, चिखलात बैलगाडी जाणार नाही. बैल सोडले. पावसात काकडलाय ना मोत्या, त्याला खायला आणलंय, त्याच्यामुळे कसं उड्या मारतोय ते. ए तू खातो काय? थांब धर. ए थांब की थांब, ए थांब. आता वातावरण गार होईल नाही इथून पुढं तर त्याची तब्येत चांगली होणार. आणि इकडं हरण्या काकडलाय, त्याला बांधायचंच लक्ष नाही मध्ये. पण पाऊस रेग्युलर चालू चालू झाला ना मग त्याला मध्ये जागा करायची तिकडे शेडमध्ये. इकडं माय लेकरं खातेत, दोघं मिळून खातेत. तर आता हरण्याला मी बांधून घेतो, तर त्याला रोजच्या जागेवर नाही बांधायचं. आपली जी गाय ना वृंदाच्या समोर बांधायची त्याला गव्हाणीला, म्हणजे रात्रीच्याला पाऊस वगैरे आले तर तो भिजणार नाही आणि खाली बसायला चांगली जागा आहे. तसं तो सगळ्यात लहान आहे, बाकीच्यांना एवढं काय होत नाही. हा अवकाळी पाऊस असतो ना, एवढा चिखल वगैरे जास्त होत नाही, त्याच्यामुळे बाकीच्यांना नाही बांधायचं, पण हरण्याला बांधायचं आहे. गंगा त्याच्या इथंच राहील बाहेरच. बघा दोघं मिळून खाते. आणि हरण्या तिकडं नवीन जागेवर गेला ना सारखा रात्रभर ओरडत राहतो. दर पाच दहा मिनिटाला एकदा ओरडतो, पाच दहा मिनिट झाली की परत ओरडतो. दोघं आईसोबत खायला त्याला मज्जा येते, दिवसभर एकटा नुसतं पाट्या सांडितो. पण इकडं आईसोबत म्हणल्यावर गप खातोय. चला आता अंधार पडला, उशीर पण झालाय. आभाळ आहे बरं का आणखीन, आणि गरजते पण लांब, रात्रीच्या पाऊस येईल असं वाटतंय.
चला आता हरण्याला घेऊन जातो त्याच्या जागेवर. ही आहे आपल्या हरण्याची नवीन जागा. इथं वृंदा खिल्लारी, पलीकडे बुरकुंडी गाय बसली आणि इथं त्याची नवीन जागा. तो तर सारखं ओरडत राहणार इथं नवीन जागेवर असला की. मी लांब गेलो की चालू करणार तो. इकडे गव्हाणीत खायला पण आहे त्याला गव्हाणीत. गाय मोकळ्या सोडल्या ते ना, त्याच्यामुळे इथं कुट्टी खात नाहीत. म्हणजे खातील रातच्याला भूक लागल्यावर, खाल्लंय पण त्यांनी ना. चला आता बा, ऐ थांब इथंच, तुझी जागाच आता ही आहे, तू इथंच थांबणार. चला आता अंधार पडलाय, काम पण सगळे झालेत. आता फ्रेश व्हायचं, जेवण करायचं आणि झोपायचं. त्यामुळे आता व्हिडिओ पण इथंच बंद करतो.